नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाण्याचे महत्त्व या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. मनुष्याच्या जीवनासाठी पाणी अत्यंत आवश्यक आहे. वनस्पती आणि प्राण्यांना सुद्धा पाण्याची गरज असते. पाऊस हा पाण्याचा मुख्य स्रोत आहे. पाण्यामुळे सर्व जीवांची तहान भागते. पाणी स्वयंपाक करण्यासाठी आणि आंघोळीसाठी वापरले जाते. घरगुती स्वच्छता आणि उद्योगांसाठीही पाणी आवश्यक आहे. त्यामुळे पाण्याचा गैरवापर होता कामा नये. पावसाचे पाणी साठवले पाहिजे. आयुर्वेदात पाण्याच्या औषधी गुणधर्मांचे वर्णन केले आहे. पाणी हेच जीवन आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.